ना पहा आता इथं छान लसूण लावला आहे आणि त्याच्यामध्ये ना अशी भाजी टाकलेली मी. तर पहा तर छान लसणाला आहे ना मस्त, पण थोडासा त्याच्यावर आहे ना मावा पडलाय. तर आता ह्याला राख मारून घेते. आणि भाजी बघा ना किती छान आली आहे. आणि ना हे पहा आत्ताच आहे ना मी जवळजवळ एवढी एक गड्डीची अशी भाजी उपटली. आता छान नेसून घेते आणि संध्याकाळी ही भाजी मी बनवणार आहे. तर मस्त भाजी बघा, शिवाय बिगर खताची वगैरे छान अशी भाजी आहे. तर मी घेते आता इथं ना हे करून. तर पहा छान असा आहे ना आपला लसूण उतरलाय. तर पुन्हा एकदा पुन्हा भाजी टाकून देते आणि धने वगैरे असे थोडे थोडे मिरच्या पण लावलेल्या आहेत वरुंब्याला. तर आहे ना पहा या पद्धतीने म्हणजे हाताने मारण्यापेक्षा आहे ना चाळणीने जर अशी राख मारली ना तर खूप छान अशी हे होते. तर थोडं वारं सुटलं होतं त्याच्यामुळे उधळून जात होती राख, पण चला मी घेतली मारून. आणि हे पहा अशा पद्धतीने चाळून आणि चाळूनच घेतलेली होती राख, त्याच्यामुळं घाण काही त्याच्यामध्ये निघत नव्हतं, आधी पण चाळलेली होती. तर अशा पद्धतीने काही काही सोप्या ट्रिक्स वापरून जर आपण केलं ना काम तर इझी होऊन जातं. आणि ह्याच्यामध्ये ना आता मी पुन्हा धना आणि धन्याचे असे ना वरुंब्यावर असे बुचके बुचके लावलेत आणि बाकीचं म्हणजे खुरपायला पण बरं पडेल. आणि मेथीची भाजी टाकलेली आहे थोडी थोडी, म्हटलं चला आपली घरी खाण्यापुरती झाली ना तरी पण ठीक आहे. आणि छान होती लसणातली भाजी, मस्त लागते. शिवाय आपली कुठल्याही प्रकारची आपण खतं वगैरे फवारलेली नसतात, त्याच्यामुळं खायला पण छान. आणि इकडं ना सगळा ऊस आहे, तर खाली आहे ना पूर्ण अशी जवळजवळ 4-5 एकरपर्यंत ऊस आहे आणि त्याच्यामुळं खूप भीती वाटते मला तर, म्हणजे अशी बाहेर काम करायची. पण आता ही थोडीफार कामं आली तर ती करावंच लागतात. तर चला, झालं आहे आता माझं सगळं. आता हे राख तर इकडं आहे ना बाकीचं मी अशी घेवडा आणि डबल म्हणजे बी जी असते ना ती लावलेली होती, मी त्याला पण मारून घेतली. आणि हे पहा आता आहे ना मी इथून चाललेली आहे
कधी पार्टी करायची?
माणसाला तवा.
गावामध्ये.
अच्छा, कधी तुमचं ते
तर नदीला पाणी सोडले तर, आणि नेमकी थंडी, इतकी थंडी पडली ना की परवा म्हणजे खूपच थंडी पडलेली आहे.
आपलं काय धंदा नाही, आपलं तयार आहे. आपलं काय, आमचं संपत आहे आता, है ना.
त्याच्यामुळे ना खूप असा थंडीचा तडाखा जाणवत आहे.
मी चालले व्हिडिओ बनवायचं काम मग.
आणि रात्रीची तर असतेच आणि दिवसा पण आहे ना असं गार हवा सुटते, त्याच्यामुळे खूप अशी थंडी आहे. तर ही जाता जाता बघा केळी, तर केळीचे किती मोठे मोठे हे झालेत. तर काढायला आलेले आहेत हे बाकीचे काही आणि हे बाकीचे कोवळे आहेत जरा, तर ते पण येतील. आणि ह्या केळ्यांना आहे ना कुठली प्रक्रिया वगैरे केलेली नसते ना पिकवण्यासाठी, त्याच्यामुळे छान लागतात हे केळे अशा. तर चला, तर हे आमचं नाही आहे झाड, मग बाकीच्या म्हणजे रस्त्याने मला दिसलं म्हणून मी त्याचं थोडंसं असं व्हिडिओ शूट केलं. तर आता इथं ना सोयाबीन काढून लोकांनी आता ह्याच्यासाठी केलीत वावरं तयार, कांदे लावते कोण तर गहू वगैरे.
सोड चल, सोड चल.
तर हे पहा आता हा एक पक्षी आहे, तर हा पाळण्यासाठी आणलेला आहे. तर आधी छोटे ना छोटे छोटे बदक होते, तर आता हे असे पक्षी आणलेले आहेत.
एक नंबर फोटो मारते.
तर पहा ना त्याच्यावर खूप छान असं म्हणजे त्याचे पंख वगैरे आहेत. तर म्हटलं चला बघूया, तर तो हाताला लागत नव्हता, कसा तरी तो पकडला.
हा, फोटो बघ किती भारी आलाय ना.
तर आमच्याकडे ना एक कॉलनी आहे, तर तिथे असे पक्षी आहेत 2-3.
इथं येऊ मी, इथं झाडाच्या ह्याच्यात काढते पुढं सर.
तर म्हटलं चला त्याचं पण आपण थोडंसं दाखवूया. नक्की कुठला पक्षी आहे कोणाला जर कळलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर काहीच माहीत नाही नक्की काय आहे, पण वेगळ्याच ह्याचं आहे.
ओके.
तर पहिले होते ना बदक, तर ते माहिती होतं, तर ते छान असे त्यांची ना उंच मान असायची आणि असे छोटे छोटे त्यांचे हे असायचे.
नाही, दुसरा दुसरा आहे. नाही, पण क्लॅरिटी भारी आहे ना.
तर चला, तर पहा हे ना असे छान पक्षी आहेत. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे पहा त्याच्या मागं कसं आहे, कुत्र्याचे छोटे पिल्लू लागले तर ते पळतात पुढे पुढे.
त्याच्या हाय मायला येईन, त्याला पळून लावला.
तर हा आहे ना एकदम सकाळचा 6च्या 6:30चा व्ह्यू आहे. तर हे जे धुकं पसरले ना पूर्ण नदीच्या बाजूने असं वाफ निघत आहे.
ते माणसं आहेत.
तर तेव्हा मी शूट केलं हे थोडंसं असं. तर चला आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, दुपारची सॉरी. आणि पहा इथं आमचं कमानीचं काम आहे ना पूर्णत्वावर आहे. तर छान असं काम झालेलं आहे. तर हे पहा या पद्धतीने खूप छान वगैरे कलर, आणि ह्याचं लवकरच आता तुम्हाला जो सोहळा होणार आहे तो बघायला भेटेल. तर छान आमची कमान बांधून तयार आहे. तर मध्ये ना गणपती आहे आणि बाजूला अशा दोन हे आहेत लक्ष्मीसारखं म्हणजे, आणि साईडला दोन असे हे आहेत. आणि इकडच्या बाजूने जे आहे तर तिथं आहे ना दोन असे बाबा हे केलेले आहेत आणि इकडून एक बस स्टॉप.
होय ना.
ती म्हातारी नेमकी उठली आता.
हे एवढा ढाळाला हे गाडी घेऊन गेले.
हॉर्न द्या, हॉर्न द्या.
मागं उलटा बसलाय त्याच्यावर. तर पाहू शकताय, मला तर भीतीच वाटली. मी व्हिडिओ चालू केला होता, म्हटलं तर कसे जातात आणि कसे नाही. तर चला, अशा पद्धतीने हा आपला आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं, बेल आयकन दाबलं की आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तर हा जो परिसर आहे ना, हा माहेरचा आहे. तर आता इकडं काही पाणी वगैरे जास्त नसतं आणि पाणी जरी असलं तरी ते शेतांना वगैरे, त्याच्यामुळं आता हे जे डोंगर वगैरे आहे हे पूर्ण असे ना त्याच्यावरलं जे गुरं वगैरे खातात तर ते असं पूर्ण वाळून गेलेलं आहे. तर हा गोबर गॅस आहे आमच्या आईचा. तर पूर्वी असे गोबर गॅस असायचे. तर हा माझ्या जन्माच्या वेळीचा गोबर गॅस आहे. आणि इथं जे आहे ना ही पुढं टाकी आहे. तर आता पोरं लहान मुलं वगैरे असतात, त्याच्यामुळे त्या टाकीवर पत्रे टाकलेले आहेत सिमेंटचे आणि हा कलवड घातला आहे. तर कलवड आता फोडला आहे तिने, म्हणजे कसं जरा बरं पडतं स्वयंपाकासाठी. स्वयंपाक तर नाही करत म्हणा, गोबर गॅसवर होऊन जातो.